आप देख रहे हैं times twenty four news.
चंद्रपूर येथील गणेश विसर्जन सोहळा उत्साहात संपन्न झाला व पोलिसांचा चोख बंदोबस्तामुळे शांततेत पार पडला. चंद्रपूर शहरातील गणेश विसर्जन सोहळा अत्यंत आनंदाने, उत्साहाने व शांततेने जिल्हा प्रशासन, पोलीस प्रशासन व चंद्रपूर शहर महानगरपालिकेचे उत्कृष्ट नियोजनामुळे पार पडला. चंद्रपूर परिसरातील इरई नदी येथील भव्य असे विसर्जन कुंडात गणेश विसर्जन करण्यात आले. पोलीस स्टेशन रामनगर चंद्रपूर शहर व दुर्गापूर पोलीस स्टेशन अंतर्गत मिरवणूक व विसर्जन अत्यंत शांततेत पार पडले. पोलीस स्टेशन चंद्रपूर शहर येथील अठ्ठ्याऐंशी, पोलीस स्टेशन रामनगर येथील सदतीस, पोलीस स्टेशन दुर्गापूर येथील बारा व पोलीस स्टेशन पडोली येथील एक असे एकूण एकशे अडतीस गणेश मूर्तीचे विसर्जन शांततेत पार पडले. एकशे सदतीस गणेश गणपती विसर्जन चंद्रपूर शहर महानगरपालिकेद्वारा निर्मित विसर्जन कुंडात करण्यात आले. तर रामनगर पोलीस स्टेशन हद्दीतील चंद्रपूरच्या राजा या गणपती मूर्तीचे विसर्जन इरई नदीच्या पात्रात सात सप्टेंबर रोजी सकाळी साडेनऊ वाजता करण्यात आले. गणेश विसर्जन मिरवणुकीची सुरुवात दिनांक सहा सप्टेंबर दोन हजार पंचवीसचे साडेआठला झाली, तर समाप्त दिनांक सात सप्टेंबर दोन हजार पंचवीसचे नऊ वाजून पंचेचाळीस वाजता झाली आहे. अडीच लाख ते तीन लाख जनसमुदाय, प्रेक्षक, भक्तगण व या मिरवणुकीत बाप्पाच्या दर्शनासाठी आले होते. चंद्रपूर येथील गणेश विसर्जन सोहळ्यात चंद्रपूर जिल्हा पोलीस अधीक्षक मुम्मका सुदर्शन व अपर पोलीस अधीक्षक ईश्वर कातकडे यांच्या मार्गदर्शनात सहाय्यक डी वाय एस पी, अठरा पोलीस निरीक्षक, शहाण्णव सहाय्यक पोलीस निरीक्षक व पोलीस उपनिरीक्षक व आठशे सेहेचाळीस पुरुष महिला अंमलदार व तीनशे तेरा महिला पुरुष सैनिक होमगार्ड असा बंदोबस्त लावण्यात आला होता. विशेष म्हणजे पोलीस अधीक्षक मुम्मका सुदर्शन व अपर पोलीस अधीक्षक ईश्वर कातकडे हे सुद्धा फील्डवर पूर्ण वेळ कार्यरत होते. चंद्रपूरचे पोलीस अधीक्षक मुम्मका सुदर्शन यांनी तर प्रत्यक्ष फील्डवर उतरून बंदोबस्ताची धुरा सांभाळण्याने नागरिकांकडून त्यांचा या विशेष कार्यशैलीचं कौतुक केले जात होते. चंद्रपूर येथील जटपुरा गेटवरील स्वागत मंडपात चंद्रपूरचे अतिरिक्त जिल्हाधिकारी डॉक्टर नितीन व्यवहारे, चंद्रपूरचे उपविभागीय दंडाधिकारी संजय पवार, चंद्रपूर शहर महानगरपालिकेचे उपायुक्त मंगेश खवले, चंद्रपूरचे तहसीलदार विजय पवार, चंद्रपूर शहर महानगरपालिकेचे सहाय्यक आयुक्त शुभांगी सूर्यवंशी, संतोष गरगेलवार, मंडळ अधिकारी प्रवीण वरभे, चंद्रपूर जिल्हा शांतता समितीचे सदस्य सय्यद रमजान अली, सदानंद खत्री, शहर शांतता समिती सदस्य प्रशांत हजबन, डॉक्टर रवी अल्लूरवार हे प्रामुख्याने स्वागत मंडपावरून पुष्पवर्षाव करून बाप्पाचे आशीर्वाद घेतले.
चंद्रपूर जिल्हा शांतता समितीचे सदस्य सय्यद रमजान अली, सदानंद खत्री, शालिनी भगत तसेच चंद्रपूर शहर शांतता समितीचे सदस्य प्रशांत हजबन, दर्शन बुरडकर, रेखा धनंजय दानव, मोरेश्वर खैरे व रामनगर पोलीस स्टेशन शांतता समिती सदस्य गुलाब पाटील, मतीन कुरेशी, भारती दुधानी, ताजुद्दीन शेख, पोलीस मित्र सह इकोप्रोचे बंडू धोत्रे व त्यांची पूर्ण टीमने बंदोबस्तादरम्यान चांगली कामगिरी केली. या बंदोबस्तादरम्यान चंद्रपूर शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक निशिकांत रामटेके आपल्या संपूर्ण टीमसह तसेच रामनगर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक आसिफ रजा आपल्या पूर्ण टीमसह कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावा व विसर्जन सोहळा शांततेने पार पडावा यासाठी प्रयत्नशील होते. पोलीस निरीक्षक आसिफ रजा, पोलीस निरीक्षक निशिकांत रामटेके, पोलीस निरीक्षक प्रभावती एकुरके, लता वाडिवे व चौदा पोलीस निरीक्षक बंदोबस्तादरम्यान फील्डवर कार्यरत होते. विशेष शाखेचे पोलीस विशेष शाखेचे सुजित बंडीवार, राजू अरवल्लीवार, दीपक जुमने, दिनेश वाकडे हे सुद्धा बंदोबस्त दरम्यान पूर्ण वेळ हजर होते. पोलीस निरीक्षक प्रभावती एकुरके व ब्रह्मपुरी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज खडगे विसर्जन मिरवणुकीत जटपुरा गेट येथे सक्रियतेने सहभाग होते. सायंकाळी पाच ते सात वाजता दरम्यान जयंत टाकी चौक ते जटपुरा गेटपर्यंत गणेश विसर्जन मिरवणुकीत गॅप पडली होती, परंतु सात वाजेपर्यंत गणपतीचे रांग लागली व दिनांक सात सप्टेंबर रोजी सर्व गणपती मंडळांनी जटपुरा गेट पास केला. चंद्रपूर परिसरातील हा विसर्जन सोहळा अत्यंत आनंदाने, उत्साहाने, सर्वांच्या सहकार्याने व पोलिसांच्या चोख बंदोबस्तामुळे तसेच जिल्हा प्रशासन, पोलीस प्रशासन तसेच मनपा प्रशासन यांच्या उत्कृष्ट नियोजनामुळे हा विसर्जन सोहळा अत्यंत शांततेत पार पडला.